नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. काल रात्री 10:30च्या दरम्यान पुणे येथील रुबी रुग्णालयात परांडा भूमवासीचे माजी आमदार, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक ज्ञानेश्वर रावसाहेब पाटील यांचं उपचारादरम्यान निधन झालं. निधन समी त्यांचं वय 57 वर्ष. मूळ परांडा शहरातील राहणारे ज्ञानेश्वर रावसाहेब पाटील अगदी वयाच्या 15व्या 16व्या वर्षापासूनच बाल शिवसैनिक म्हणून काम करण्यास त्यांनी प्रारंभ केला होता. 1987ची नगर परिषदेची निवडणूक ती असावी. त्या निवडणुकीत शिवसेनेकडून नगरसेवक म्हणून ज्ञानेश्वर पाटील हे परांडा नगर परिषदेवर निवडून आले होते आणि तसा त्यांचा राजकीय त्यावेळेस पासून राजकीय प्रवास. पुढं ते पक्ष संघटनेचं पण काम पाहत होते. सर्व जिल्हाभर त्यांची ओळख होती आणि सर्व जिल्हा त्यांना ज्ञानेश्वर तात्या म्हणून संबोधित होता. ज्ञानेश्वर पाटील हे जिल्हा उपप्रमुख होते, तर कैलासवासी नरसिंह जाधव हे जिल्हा प्रमुख असताना 1995ची विधानसभा निवडणूक जाहीर झाली आणि सेना भाजप युती परांडा भूम मतदारसंघ शिवसेनेला, इथून कोणाला उमेदवारी द्यावी हा पक्षाकडे पुढं तसा पेचच होता. त्यातही मग हे ज्ञानेश्वर पाटील, दत्ता साळुंके, जैन मालक असे 3-4 तरुण शिवसैनिकांचे चेहरे पक्षश्रेष्ठीच्या समोर होते. त्यातही मग काही त्या काळची राजकारणात आपलं बस्तान बसवलेली मंडळी जर त्यांच्या स्वतःच्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळाली नाही तर आपणाला उमेदवारी द्यावी अशी मागणीही करत होते. पण कैलासवासी नरसिंह जाधव यांनी मातोश्रीवर ज्ञानेश्वर पाटील यांनाच उमेदवारी द्या असा हट्ट धरला आणि ज्ञानेश्वर पाटील यांना शिवसेनेतर्फे उमेदवारी देण्यात आली. 1995च्या या निवडणुकीत ज्ञानेश्वर पाटील हे तसे नवखे होते, तर त्यांच्यासमोर दिग्गज असे त्यावेळीचे विद्यमान आमदार असलेले कैलासवासी महारुद्र मोटे हे उमेदवार होते. या निवडणुकीत भूमचे नगराध्यक्ष असलेले विजयसिंह थोरात यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला होता आणि या तिरंगी लढतीत ज्ञानेश्वर पाटील शिवसेनेचे उमेदवार म्हणून पहिल्या वेळी परांडा भूम मतदारसंघातून विजयी झाले. या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर विजयसिंह थोरात होते, तर तिसऱ्या क्रमांकावर दिग्गज असे महारुद्र मोटे राहिले. 1999च्या वेळी विद्यमान आमदार असूनही ज्ञानेश्वर पाटील यांची उमेदवार काटण्याचा प्रयत्न पक्षांतर्गतच सुरू झाला होता. त्यावेळी शंकर बोरकर की ज्ञानेश्वर पाटील असे दोघापैकी कोणाला उमेदवारी द्यायची या ही होता. फटकळ असलेला स्वभाव, काय आहे ते सरळ तोंडावर बोलून टाकणारा असे ज्ञानेश्वर पाटील असल्यामुळे त्यावेळच्या शिवसेनेतल्या मोठ्या नेत्यांपैकी काही जणांबरोबर त्यांचा तसा सूर जुळत नव्हता. मात्र मनोहर जोशी सर, बाळासाहेब ठाकरे यांच्या गळ्यातील ताईत असल्यासारखे ज्ञानेश्वर पाटलांचं तिथं शिवसेनेत हे होतं. आणि अखेर क्षणी 1999च्या निवडणुकीत ज्ञानेश्वर पाटील यांनाच शिवसेनेने उमेदवारी दिली. या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या तात्यासाहेब गोरे यांना पराभूत करून सलग दुसऱ्या वेळी त्या मतदारसंघाचे आमदार ते झाले. पुढं 2004ला त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. मग <clears throat> 9ला परत उमेदवारी मिळाली. त्यावेळी त्यांचा राहुल मोटे यांनी पराभव केला. तर <clears throat> 2014च्या निवडणुकीत राहुल मोटेंनी ज्ञानेश्वर पाटील यांचा पराभव केला होता. या दरम्यानच्या काळात त्यांनी तानाजी सावंत म्हणजे भैरवनाथ ग्रुपला सहकार्य ज्ञानेश्वर पाटील यांनी केलं. त्यामुळं सावंत कुटुंबियाचं बस्तान धाराशिव जिल्ह्यात बसलं आणि 2019च्या निवडणुकीत.
ज्ञानेश्वर पाटील, तानाजी सावंत, शंकरराव बोरकर या तिघापैकी तानाजी सावंत यांना पक्षानं उमेदवारी दिली. गेले काही दिवस ज्ञानेश्वर पाटील आजारीच होते. 2-3 वर्षापूर्वी त्यांच्यावर रुबी हॉल येथेच एक शस्त्रक्रियाही करण्यात आली होती. परवा त्यांना व्हायरल इन्फेक्शन झालं असं कारण घडलं, पण परत गेल्या 2-3 दिवसापासून त्यांना रुबी हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलं होतं आणि यातच त्यांची प्रकृती खालावत गेली आणि काल रात्री 10:30च्या दरम्यान ज्ञानेश्वर पाटील काळाच्या पडद्याआड. ज्ञानेश्वर तात्या पाटलांना आपल्या अण्णा चॅनलतर्फे अखेरचा जय महाराष्ट्र. आज पुरतास एवढंच. धन्यवाद.